नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी मयुरी डोंगरे पाटील. मी इंस्टाग्रामला रील बनवत असते. आपण आलो होतो तोडकर साहेबांकडे. त्यांचं शेतकरी समृद्धी मिशन याला आमचा पाठिंबा आहे.
तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी यांनी चांगला जो उपक्रम आहे तो राबवत आहे आणि आमच्या सर्वांचा त्याला पाठिंबा आहे आणि खूप खूप धन्यवाद. आणि सरांचा एक नारा आहे, एक व्हा नेक व्हा.
महाराष्ट्रातील जेवढे काही रील स्टार आहेत, शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतायत, त्यानुसार काही जण मनोरंजन देखील करत असतील, पण आता शेतकऱ्यांचं आयुष्य एक त्या माणसासारखं झालंय, त्याला कुठल्याही पद्धतीचा आधार नाहीये. आणि प्रत्येक जण म्हणतोय, मी तर 20 वर्षापासून ऐकतोय की शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत. मित्रांनो, ते येणार नाहीत, ते आपल्याला खेचून आणावे लागतील. त्यामुळे गाव गाड्यापासनं ते जिल्हा महाराष्ट्राच्या स्टेटपर्यंत आपल्याला शेतकरी एक करायचा आहे. ही काय पद्धत आहे, ती काय नाही, ही माझ्यावरती सोडा. येणाऱ्या 5 ऑगस्टपासून तर दिनांक 1 सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 1 लाख व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने शेतकरी हा कनेक्ट करण्याचा प्लॅन आहे. आणि हे जे काही दोघ जण आलेत आपल्या स्टुडिओमध्ये, एक एक शेतकऱ्याचं पोरग या शेतीसाठी आपला मनोरंजन जे काही व्हिडिओ तयार करतोय त्या माध्यमातून इथे आता शेतकऱ्यांच्या दुःखांचे बोल गायल्याशिवाय राहणार नाही. आणि एक सगळ्यात महत्वाचे हे सुद्धा आहे की शेतकरी किती येणार घ्या, एक होत नाही. शेतकरी अमुक करा, एक होत नाही. जर एक नाही झाला तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या आता तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहेत, जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात, गावाच्या जवळ तुमच्या शेजारी सुद्धा पाहायला मिळेल. आणि वेळ अशी येऊ नये की आपल्या घरात सुद्धा ती पाहायला मिळेल. त्यामुळे एक करणं ही काळाची गरज आहे. शेतकऱ्याचा जो काही मुलगा असेल, शेतकऱ्याची काही बहीण मुलं असतील, यांनी ह्या गोष्टीला पाठिंबा देऊन पाठबळ हे आपल्या भावाचं वाढवलंच पाहिजे. शेतकरी समृद्धी मिशन, एक व्हा आणि नेक व्हा.
नेक व्हा.